नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय व्हेज दम बिर्याणी. आता कित्येक जण व्हेज बिर्याणीला बिर्याणी मानायलाच तयार नसतात, परंतु आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे जर तुम्ही व्हेज बिर्याणी केलीत ना तर तुम्ही ती वारंवार करतच राहाल. म्हणजे रेग्युलर नॉनव्हेज बिर्याणी सारखाच मोकळा फडफडीत केशरी आणि पांढऱ्या रंगाचा राईस, तितकी स्वादिष्ट चमचमीत अरोमॅटिक ही व्हेज बिर्याणी तयार होते. आणि या बिर्याणी बरोबर आज आपण घरगुती पद्धतीचा अगदी परफेक्ट बिर्याणी मसाला देखील पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. अगदी नॉनव्हेजच्या बिर्याणीला तोडीस तोड असणारी व्हेज दम बिर्याणी. व्हेज दम बिर्याणी करण्यासाठी हे पहा आपल्याला इथे अर्धा किलो सुवासिक लांबसडक बासमती तांदूळ घ्यायचा आहे आणि हा तांदूळ आता आपल्याला दोन तीन वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. म्हणजे या तांदळाला पावडर लावलेली असते ती आपल्याला सर्व काढून टाकायची आहे. परंतु हा तांदूळ धुताना मात्र आपल्याला अजिबात तो चोळून चोळून धुवायचा नाहीये, फक्त हलक्या हातानं त्याची जी पावडर असते ना ती काढून घ्यायची आहे. हा तांदूळ आत्ता आपण चोळून चोळून धुतला ना तर आत्ता तर त्याला काही होत नाही, परंतु शिजताना मात्र त्याचे तुकडे पडतात. म्हणून आत्ता तांदूळ आपल्याला अगदी हलक्या हातानं धुवायचा आहे. दोन तीन पाण्यानं तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यातील सर्व पाणी काढून टाकायचं आहे आणि त्यामध्ये नवीन पाणी घालायचं आहे. जेव्हा आपण यामध्ये नवीन पाणी घालतो ना तेव्हा ते अगदी नितळ स्वच्छ दिसायला हवं. हे पहा आपला तांदूळ स्वच्छ धुवून झाला आहे, त्यामध्ये नवीन पाणीसुद्धा घातलेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि हा तांदूळ आपल्याला कमीत कमी पाऊण तास किंवा एक तास भिजत ठेवायचा आहे. जोपर्यंत आपला बिर्याणीसाठीचा तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी लागणारी इतर तयारी करायला घेऊया. हे पहा इथे आपल्याला व्हेज बिर्याणीसाठी चार पाच प्रकारच्या भाज्या घ्यायच्या आहेत त्या अशा. एक वाटी फ्लावर, आणि फ्लावर घेताना आपल्याला अशा प्रकारे देठासहित घ्यायचा आणि मोठमोठा घ्यायचा आहे. एक मोठा बटाटा सालं काढून त्याच्या मोठमोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. अर्धी वाटी फ्रेंच बीन्स म्हणजेच फरसबी अशी मोठमोठी लांबट आकाराची कापून घ्यायची आहे. वाटीभर लालबुंद गाजराचे काप असे मोठमोठ्या आकाराचे कट करून घ्यायचे. मी इथे गाजर चौकोनी कट करून घेतलेत, तुम्ही लांबसडक किंवा गोल देखील वापरू शकता. वाटीभर मोठ्या ढोबळ्या मिरचीचे मोठमोठे चौकोनी काप, अर्धी वाटी हिरव्या मटारचे सोललेले दाणे म्हणजेच हिरवा वाटाणा. आता या सर्व भाज्या आपल्याला पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि त्यातील सर्व पाणी निथळून काढायचं आहे. या व्यतिरिक्त आपल्याला हे पहा अशा प्रकारे चौकोनी तुकडे केलेलं अर्धी वाटी पनीर देखील घ्यायचं आहे. भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त करू शकता, परंतु एवढं मात्र लक्षात ठेवा की भाज्यांचे आपल्याला मोठमोठे तुकडे ठेवायचे, छोटे छोटे कट करायचे नाहीयेत. जर भाज्यांचे छोटे छोटे तुकडे केले तर बिर्याणीला दम देताना भाज्यांचा गाळ होईल. आता आपण बिर्याणीसाठी लागणारा बिर्याणी मसाला कसा करायचा ते पाहूया. त्यासाठी हे पहा अडीच टेबलस्पून धने, एक टेबलस्पून साधे जिरे, एक टेबलस्पून शाही जिरे, एक टेबलस्पून बडीशेप, पंधरा लवंग, पंधरा काळी मिरी, एक एक इंच दालचिनीचे तीन तुकडे, पंधरा हिरवी वेलची, तीन मसाला वेलची, दीड जायपत्री, दोन स्टार फूल, अर्ध जायफळ आणि चार तमालपत्र. आता गॅसवर पॅन गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि पॅन गरम झालं की सर्व मोठमोठे जिन्नस सुरुवातीला यामध्ये घालायचे, म्हणजे जिरे आणि बडीशेप यासारखे जिन्नस नंतर घालायचे. आता या सर्व मोठमोठ्या वस्तू आपल्याला मंद आचेवर दोनच मिनिटं परतून घ्यायच्यात. दोन मिनिटांनंतर यामध्ये धने, जिरे, बडीशेप, जायपत्री, जायफळ या वस्तू घालायच्यात आणि यासुद्धा दोनच मिनिटं आपल्याला मंद आचेवर परतून घ्यायच्यात. हे सर्व गरम मसाले आपल्याला फक्त कडकडीत गरम होईपर्यंतच परतून घ्यायचे, त्यांचा रंग बदलू द्यायचा नाहीये. जर त्यांचा रंग बदलला तर ते करपतील आणि मग आपला सगळा अरोमा निघून जाईल, म्हणून आपल्याला हे खूप परतायचे नाहीयेत. हे पहा, घरभर गरम मसाल्यांचा अरोमा दरवळतो, याचाच अर्थ आपले मसाले भाजून झालेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि तमालपत्रांचे हाताने तुकडे करून ते पॅनमध्ये घालायचे आणि गरम पॅनमध्ये आपल्याला ते फक्त हलवून घ्यायचे इतकंच. आपले सर्व गरम मसाले भाजून झालेले आहेत. आता ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे. आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला अशी जाडसर अशी पावडर तयार करून घ्यायची. आपल्याला खूप बारीक अशी पावडर तयार करायची नाही आहे, तर जाडसरच करून घ्यायची आहे. हे पहा, आपली गरम मसाला पावडर तयार झाली. आता आपण ती एका बोलमध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर आता यामध्ये अर्धा टेबलस्पून जिंजर पावडर म्हणजे सुंठ पावडर, एक टेबलस्पून गार्लिक पावडर म्हणजे लसूण पावडर, अर्धा टेबलस्पून हळद, अर्धा टेबलस्पून तिखट लाल मिरची पावडर आणि एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला प्रथम चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि फक्त दोन ते तीन सेकंद फिरून घ्यायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होतील. हे पहा, आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता आपण ते एका बोलमध्ये काढून घेऊया. आपला बिर्याणी मसाला तयार झाला आहे. आता तो पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर एका काचेच्या बरणीमध्ये आपल्याला तो भरून ठेवायचा आहे. म्हणजे जेव्हा केव्हा आपल्याला व्हेज नॉनव्हेज बिर्याणी करायची असेल तेव्हा हा मसाला वापरता येईल. आत्ताच्या बिर्याणीला आपल्याला एवढा सगळा मसाला लागणार नाही आहे. या बिर्याणी मसाल्याचा सविस्तर व्हिडिओ आपण याआधीच चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही अजूनही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तो जरूर पहा. आपण तांदूळ स्वच्छ धुवून ते भिजत घातलेत. भाज्यासुद्धा आपण कट करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आपला बिर्याणी मसालासुद्धा तयार झालेला आहे. आता आपण लगेचच बिर्याणी तयार करायला घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एका मोठ्या बोलमध्ये पाव किलो घरचं घट्ट ताजं दही घ्यायचं आहे आणि हे दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता या दह्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हळद, आत्ताच आपण तयार केलेला दोन टेबलस्पून बिर्याणी मसाला, दोन टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टेबलस्पून धने पावडर, दोन टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, एक टेबलस्पून पुदिन्याची पेस्ट आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला विस्करच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेत, एकजीव झालेत. आता यामध्ये आपल्याला एक वाटी बिरिस्ता घालायचा आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बिरिस्ता म्हणजे उभा पातळ चिरलेला कांदा तेलामध्ये डीप फ्राय केला जातो आणि तो लाल कलरवर तळला जातो, तो त्याला बिरिस्ता असं म्हणतात. बिरिस्ताशिवाय कोणतीही बिर्याणीची रेसिपी अगदी अपूर्ण आहे.
हा बिर्याणीसाठी लागणारा बिरिस्ता योग्य पद्धतीनं कसा तयार करायचा याची रेसिपी जर तुम्हाला पाहायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला तसं सांगा, म्हणजे आपल्याला याची रेसिपी पाहता येईल. हे पहा, आपले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता आपण कट करून धुवून घेतलेल्या सर्व मिक्स भाज्या आणि एक टेबलस्पून कसुरी मेथी यामध्ये अशा पद्धतीनं हातानं चोळून घालायची आहे. तुम्हाला कसुरी मेथीचा वापर करायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, परंतु कसुरी मेथीमुळे खूप वेगळी आणि छान चव येते. आता हे सर्व जिन्नस आपल्याला हलक्या हातानं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व मसाला या भाज्यांमध्ये अगदी व्यवस्थित जायला हवा, मुरायला हवा. आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झालेत. पहा किती सुंदर कलर आलाय. आता यामध्ये चार टेबलस्पून तेल, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडासा बारीक चिरलेला पुदिना आणि अर्ध लिंबू पिळायचं आहे. अर्धी वाटी पनीरचे तुकडे देखील घालायचे. हे अगदी ऐच्छिक आहे, तुम्हाला जर वापरायचे नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे सर्व जिन्नस आपल्याला हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे, परंतु अगदी हलक्या हातानं, नाहीतर पनीरचे सगळे छोटे छोटे तुकडे होऊन जातील. हे पहा, आपले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स करून झालेत, एकजीव करून झालेत. आता यावर झाकण ठेवायचं आहे. आता आपल्याला ज्यामध्ये बिर्याणी तयार करायची आहे ना, ते पसरट भांडं घ्यायचं आहे आणि ते भांडं गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. भांडं गरम झालं की त्यामध्ये चार टेबलस्पून तेल घालायचं आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपण मसाला मिक्स करून घेतलेल्या सर्व भाज्या घालायच्यात आणि मध्यम आचेवर या भाज्या आपल्याला आता एकसारख्या पाच ते सहा मिनिटं परतत राहायच्यात. आपल्याला या भाज्या पूर्णपणे शिजवून घ्यायच्या नाही आहेत आणि अर्धवटसुद्धा शिजवून घ्यायच्या नाही आहेत. आपल्याला फक्त दही आणि दह्यामध्ये आपण घातलेली आलं लसणाची पेस्ट, पुदिन्याची पेस्ट आणि इतर सर्व मसाले आहेत ना, त्यांचा सर्व कच्चापणा काढून टाकायचा आहे, म्हणजे त्यांचा सर्व उग्र दर्प निघून जाईल. दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्या भाजीनं तेल सोडले आणि रंग पण पहा किती सुरेख आलाय तो. आपली बिर्याणीची भाजी परतून झाली आहे. आता एकदा भाजीची चव घ्यायची आहे, म्हणजे त्याचं तिखट मिठाचं प्रमाण एकदा चेक करायचं आहे आणि त्याप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी यामध्ये एक टेबलस्पून साखर देखील घालायची आहे. आणि आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. तुम्हाला साखर वापरायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, परंतु आपण दही आणि लिंबू दोन्ही वापरलं आहे म्हणून आपण इथे साखर वापरतोय. आता गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये मूठभर बारीक चिरलेला हिरवागार फ्रेश पुदिना, मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर, मूठभर बिरिस्ता म्हणजे तळलेला कांदा घालायचा आहे आणि आता यावर झाकण ठेवायचं आहे. आता आपण राईस तयार करायला घेऊया. आपण अर्धा किलो म्हणजे दोन ग्लास तांदूळ भिजत घातलेत. त्यासाठी आपल्याला इथे सहा ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्यामध्ये चार पाच लवंग, चार पाच काळी मिरी, एक मसाला वेलची, चार पाच हिरवी वेलची, एक इंच दालचिनीचा तुकडा, अर्धा टीस्पून शाही जिरं, चार पाच चक्री फुलाच्या पाकळ्या, एक तमालपत्र, दोन तिखट हिरव्या मिरच्या मध्ये चीर दिलेल्या, चवीप्रमाणे मीठ, क्वार्टर लिंबू पिळून घालायचे, एक टीस्पून साखरही घालायची आहे आणि दोन टीस्पून तेल घालायचे आहे. आणि मोठ्या आचेवर या पाण्याला आता आपल्याला खळखळून उकळी आणायची आहे आणि उकळी आल्यानंतर सुद्धा आपल्याला हे पाणी दोन तीन मिनटं असंच उकळत ठेवायचं आहे. त्यामुळे काय होईल, या सर्व मसाल्यांचा अर्क या पाण्यामध्ये उतरेल. लिंबामुळे आपला राईस पांढरा शुभ्र होतो, तेलामुळे तो एकमेकांना चिकटत नाही आणि साखरेमुळे त्याला ओलसरपणा राहतो.
हे पहा, एवढी तयारी करता करता जवळपास एक तास झाला आणि आपला तांदूळ एक तास भिजलेला आहे. पहा कसा फडफडीत झाला आहे. मी यातील सर्व पाणी काढून टाकलं आहे. तांदूळ पाण्यामध्ये सोडण्या अगोदर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि आता हा तांदूळ आपल्याला पाण्यामध्ये हळूवारपणे सोडायचा आहे. तांदूळ पाण्यामध्ये सोडल्यानंतर आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि चमच्याच्या सहाय्यानं हा तांदूळ एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे. हे पहा, आपल्या तांदळाला खळकून उकळी आली आहे. खळकून उकळी आल्यानंतर आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि बारीक आचेवरच आपल्याला हा तांदूळ दोन ते तीन मिनिटं असाच उकळू द्यायचा आहे. लक्षात ठेवा, केव्हाही तांदूळ उकळीतून काढताना आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि मगच तो उकळू द्यायचा आहे. मोठ्या आचेवर जर आपण तांदूळ उकळला तर त्याचे तुकडे पडण्याची शक्यता असते. हे पहा, मंद आचेवर तांदूळ उकळून दोन ते तीन मिनिटं झाली आहेत. आता आपण तांदूळ शिजलाय का ते पाहूया. त्यासाठी हे पहा, चमच्यामधून एक शीत हातामध्ये घ्यायचे आणि ते मोडून पाहायचे. त्याचे पटकन दोन तुकडे पडतायत, त्याचा गाळ झालेला नाहीये. म्हणजे आपला तांदूळ पन्नास टक्के शिजलाय. आपल्याला पन्नास टक्केच तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला ऐंशी ते नव्वद टक्के तांदूळ शिजवायचं नाहीये. आता तांदळाचं पातेलं खाली उतरवून ठेवायचं आहे आणि त्या शेगडीवर तवा ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आणि तवा तापून घ्यायचा आहे आणि या तापलेल्या तव्यावर बिर्याणीच्या भाजीची कढई ठेवायची आहे. हे पहा, आता डीप झाल्याच्या साहाय्यानं पातेल्यातून तांदूळ काढायचा आहे, तो निथळून घ्यायचा आहे आणि आपण कढईतल्या बिर्याणीच्या भाजीवर पुदिना, कोथिंबीर आणि बिरिस्ता यांचा लेअर देऊन घेतलेलाच आहे. त्याच्यावर हा तांदूळ झाऱ्याच्या साहाय्यानं सोडायचा आहे. तांदूळ झाऱ्याच्या साहाय्यानं सोडल्यानंतर हे पहा, काटा चमच्याच्या साहाय्यानं तो व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा, एकसारखा करून घ्यायचा आहे. आता बारीक चिरलेला पुदिना, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बिरिस्ता यावर हळूवारपणे पेरून घ्यायचा आहे. यानंतर यावर चमच्याच्या साहाय्यानं केशर सिरप आणि साजूक तूप हळूवारपणे सोडायचं आहे. पुन्हा यावर राईसचा लेअर द्यायचा आहे, तो काटा चमच्याच्या साहाय्यानं स्प्रेड करून घ्यायचा आहे आणि पुदिना, कोथिंबीर, बिरिस्ता, साजूक तूप यावर सोडायचं आहे. आपले सर्व लेअर देऊन झालेले आहेत. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक मिनिट गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. एक मिनिटानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि आता आपल्याला या बिर्याणीला दहा ते पंधरा मिनिटं दरदरून मंद आचेवर वाफ काढायची आहे. हे पहा, दहा ते पंधरा मिनिटांनंतर झाकणावर कशी वाफ गोळा झाली आहे पहा. आपली बिर्याणी तयार झाली आहे. आता गॅस बंद करायचा आहे, परंतु लगेच याचं झाकण काढायचं नाही आहे. दहा मिनिटांनंतर आपण या बिर्याणीवरचं झाकण काढायचं आहे. पाहताय ना कशी दरदरून वाफ बसली ते. आणि बिर्याणी काढून घेताना नेहमी मधून काढून घ्यायची नाही, अशी बाजूबाजूनं ती काढून घ्यायची आहे. पाहताय ना तुम्ही आपला तांदूळ किती फडफडीत झाला आहे ते, किती सुट्टा सुट्टा झाला आहे पहा. रंग तर अगदी सुरेख आला आहे आणि घरभर अरोमा तर काय दरवळतोय म्हणून सांगू. तांदूळ तर अगदी परफेक्ट शिजलेत, कुठेही तुकडा पडलेला नाही आहे आणि भाज्यांचाही गाळ झालेला नाही आहे. आता तयार झालेली ही व्हेज दम बिर्याणी आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं अगदी रेस्टॉरंटसारख्या चवीची बिर्याणी घरीच तयार करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.